तुम्ही कधी निवडणुकीत मतदान केलं आहे का आणि तुमच्या देखील बोटावर ही अशी निळी शाई लावली आहे का? मतदान करणे हा प्रत्येक भारतीय नागरिकाचा अधिकार आहे. मतदान केल्यानंतर प्रत्येक मतदाराच्या बोटावर निळ्या शाईने खूण केली जाते. बोटावरची शाई ही तुम्ही मतदान केलं असल्याचा पुरावा असतो. पण ही निळी शाई आपल्या बोटावर इतक्या दिवस का राहते हे या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी साक्षी पाटील आणि तुम्ही पाहत आहात जय महाराष्ट्र न्यूज. मतदाराच्या बोटाला लावली जाणारी निळी शाई ही सिल्वर नायट्रेट, विविध रंग आणि सॉल्व्हेंट यांचं मिश्रण असतं. या शाईला इंडेलेबल इंक म्हणून ओळखलं जातं आणि हीच शाई निवडणुकीसाठी वापरली जाते. या शाईमध्ये सिल्वर नायट्रेट केमिकलचं प्रमाण दहा ते अठरा टक्के असतं. त्यामुळे जेव्हा ही शाई बोटावर लागते तेव्हा आपल्या शरीरातील मिठासोबत प्रक्रिया होऊन सिल्वर क्लोराईड बनतं. सिल्वर क्लोराईड पाण्यात विरघळत नाही, ज्यामुळे आपल्या त्वचेवर त्याची खूण राहते. बोटावर लागताच अगदी सेकंदात त्याची खूण उमटते आणि चाळीस सेकंदाच्या आत ही शाई पूर्णपणे सुकते. विशेष म्हणजे पाण्याच्या संपर्कात आल्यानंतर तिचा रंग काळा होतो. त्यामुळे कितीही साबण, पावडर किंवा तेल लावलं तरी ही खूण निघत नाही. किमान बहात्तर तास तरी त्वचेवरून या शाईची खूण काढता येणार नाही. ही शाई भारतात दोन ठिकाणी बनते, हैदराबादमधील रायडू लॅबोरेटरीज आणि मैसूरमधील Mysore Patents and Varnish Limited कंपनीमध्ये. ही शाई केवळ भारतातच वापरली जात नाही, तर जगातील इतर देशातही मतदानानंतर शाईने खूण करणं बंधनकारक आहे आणि तिथे देखील ही शाई वापरली जाते. विशेष म्हणजे मलेशिया, कॅनडा, तुर्की, नेपाळ, नायजेरिया अशा जगातील बहुतांश देशांमध्ये ही शाई भारतातूनच जाते.